अत्यंत आक्रमकपणे झाली. मला माझे भाऊ धाकटे बंधू संजीवराजांचे आभार मानायचे आहेत की आज त्यांनी पहिल्यांदा भाषण केलं असेल, जे मला अपेक्षित आहे त्यांच्याकडनं, कारण मी तर बोलणारच आहे, तुम्हाला माहिती आहे. मी काय हे काय उगाच आलेत का? समोर बसलेले जे आले आहेत हे उगाच आलेत. मी आज बोलणार नाही कारण मला दम भरण्यात आला आहे. तुम्हाला सगळ्यांना फोन येऊन जातात कार्यकर्ते. एक माणूस त्यांनी स्वतःच्या ताकदीवर ज्याला कार्यकर्ता म्हणून पुढे आणता आला नाही त्यांनी काय केलं? सरकारी कॉन्ट्रॅक्टर बिलं काढणार नाही, बघून घेईन. नंबर 2चे धंदे असलेले पोलीसला सांगून तुला आत टाकेन. एखादा मोठा कार्यकर्ता असेल ज्याच्या मागे गाव आहे त्याला फोन करून सांगितलं की तू पुढे दिसला तर तुझं आगवणे करीन. आता मला मतदारांची फक्त कौतुक वाटतं की अशा माणसाचा तुम्हाला तिरस्कार येण्याऐवजी तुम्ही त्याला घाबरायला लागलाय, हे अवघड आहे. काय करायचं आहे, कशाला कोणाची नावं घेताय? तुमच्याकडचे गेलेत काय, आमच्याकडे दुधेबाबासनं कोण कोण गेलेत, त्यांना पोटात काय मावळायचं राहिले, एवढी सत्ता दिली, प्रतिष्ठा दिली. दुधेबावीला राहणारा माणूस आज मुंबईत फलटणला येऊन राहिला, मला शिकवतोय तो की कृष्णा महामंडळाचा उपाध्यक्ष मी होणार आहे कारण लाल दिवा मिळतो, हे त्याचं डोकं. काय त्यांच्याविषयी बोलण्याचा अर्थ नाही, मला त्यांचा कंटाळा आला आहे. मी त्यांना एकच सांगेन की जा दिल्या घरी सुखी राहा, कारण तिथनं परतीची वाट नाही आहे. तुम्ही ज्या गुहेत स्वतःहून गेले की बाबा घे माझा लचका, तिथं आत लांडगा होता का तरस होता का वाघ होता का सिंह होता, त्यांचं त्यांना माहिती, त्यांच्यावर तुम्ही याच्यापुढे बोल नका. मला सांगण्यात आलं आज, मला स्वतःला, की काही विशिष्ट समाजाची लोक, मला ते नाव घ्यायचं नाही, हे कारण आहे. त्यांना मला सांगितलं गेलं की तुम्ही त्यांच्यावर बोलला तर आम्ही बहुसंख्येने तिकडं जाऊ. हे जर असले दम मला जर भरायला लागले कोण, मी आयुष्यात ऐकणार नाही, कारण मी जातपात मानणारा माणूस नाही. माझ्या घरात जातपातीचं वळण नाही. इथं रणवरे प्रशांत बसलेले आहेत. तुझ्या AIमध्ये जे मी जे काय बोललो आहे ना ते परत आज रात्री गेल्यावर पाठवून दे सगळ्यांना, तर मला दे, मी पाठवेन, तुला फोन येईल नाही तर.
अहो, आम्हाला कधी माझे आजोबा सिंहासन दिनावर बसलेले शेवटचे राजे या सगळ्या 84 फलटणचे, त्यांनी कधी जातपात बघितली नाही. तेव्हा तर जातीयता काय होते तुम्हाला काय माहिती. इथं बाळासाहेब शेंडे बसलेत. बाळासाहेब, तुमच्या गावचे सातबारा काढले तर कब्जेदार सदरी कोणी हो? कोणी सांगा ना तू, कोणाचे? माझं सोडा हो. मग आता रामाचं गाव, रामाचं हे माझं काय आहे त्यात? ट्रस्ट केला, हे सुटले, हे सुटले की तिथं नवीन नवीन आले. केवढा मोठा अभंग चाललाय हो वेडणीमध्ये. अजून कोण संत पाहिजे हो? वेडणीचा अभंग हा जगन्मान्य आहे, तुम्हाला माहीत नाही, मी बोलणार नव्हतो. मलाच सांगितलं की आम्ही जाणार आहे, कारणं शोधू नका, ज्याला जायचं आहे त्याने आत्ताच रामराम ठोका. मी बोलीन, योग्य वेळेस बोलीन, योग्य ते बोलीन. परंतु एक मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे, जे संजीवराजे बोलले हे कार्यकर्ते येतात आणि जातात. कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे आम्ही घडवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर साहेब, कशाला भ्रष्टाचाराचं तुम्ही बोलत बसता? भ्रष्टाचार हा सर्वमान्य होऊन बसलेला आहे डॉक्टर नाळे. आज एक माणूस 30 वर्षाच्या राजकारणात मला भेटणार नाही आहे की राजकारणात आल्यानंतर हे दीपकराव सोडा, हे माझ्यासारखा चक्करछाप माणूस आहे. एक माणूस मला दिसला नाही महाराष्ट्रात की जो राजकारणात आमदार झाला आहे त्याची प्रॉपर्टी कमी झाली आहे. मी एकमेव असेन की माझीच गेली आहे प्रॉपर्टी. मला त्याचा जास्त अभिमान आहे. मी आपलं तुम्हाला सांगा, डॉक्टर मरून द्यावं, कीड गेली, वाळवी गेली, झुरळं गेली, ढेकणं गेली, काय तुम्हाला करायचं, कशाला बोलताय? आणि त्यांना जर भ्रष्टाचार चालत असेल तर तुम्ही तरी कशाला भ्रष्टाचार बोलताय? हे सगळं तुमच्यावर येणार आहे, मतदारांच्यावर येणार आहे, कार्यकर्त्यांच्यावर इलेक्शन राहिलेले नाही. कोणाला जायचं आहे त्यांना खुशाल जाऊन द्या. मला सांगता ते बोल नका, जातील. अरे त्याला जायचं आहे तो काय, याच्यातलं मी तुमच्या गावातल्या ह्याला नाव घेणार नाही. 10 मिनटं आधी आला, कोणाबरोबर बसला होता ते तुम्हाला माहिती आहे, आणि कुठं बसला होता ते मलाही माहिती आहे. आणि तिथनं माझ्या घरी आला आणि मला म्हणला मी काय जाणार नाही, आणि 10 मिनटात तिकडे गेलं. या असली माणसं कशासाठी तुम्ही आम्ही घ्यायचं? मला माहिती आहे डॉक्टर सगळं, तुम्ही वेडं समजू नका. मी तुम्हाला भेटत नसलो ना, आणि तुमच्या गावाकडं माझं दुर्लक्ष झालं कारण संजीवराजे स्वतः बघत होते म्हणून मी भानगडीत पडलो. नाही तर मी तुम्हाला काय हे ते लाड करू शकतील, मी काही असले लाड करत नाही. त्यामुळे मी काय कोणाविषयी बोलणार नाही. दीपकरावही आज बोलले म्हणजे मला नवलच वाटलं.
खरं अभंग म्हणणार हे, कीर्तन सांगणार हे, आणि हे होळीचा शिमगा करणारे ते आता अभंग झाले आणि हे बाहेर पडले. आणि आत्ताच्या आमदाराचं आम्हाला माहीतच नाही कोणी, तर कशाला काय बोला, काय करायचं आहे काय आपल्याला हो. त्याचे वडील आमच्या घराच्या खूप जवळ होते, राजकारणात होते त्यांचे वडील, महाराज साहेबांच्या बरोबर जनता पार्टीत गेले होते. अशी एक घर नवीन पिढीला कुठं बायकायचं आहे तिथं जाऊन द्या. कोण म्हणतं तरुण पिढीला? तरुण पिढी, तरुण पिढी म्हणजे काय? संजू बाबा तुमच्याकडनं निवडून गेले होते ते काय 91 वर्षाचे होते होय. आम्ही तरुण होतोच की, आमच्यावरही विश्वास टाकलाच गेला होता. पण ह्या पिढीला दोन बलकवडी नसताना काय झालंय माहीतच नाही हो. 36 गावात 100 वर्षापूर्वी कालवा आला. 100 वर्षापूर्वी भाटघरचा निरा उजवा कालवा इथे येऊन गेलेला आहे. किती पिढ्या गेल्या फलटणच्या, त्यांनी कालवा नसतानाचं फलटण बघितलं नाही.